ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, नमस्कार. आज आपण सौभाग्यवती पा. ग. आपटे यांनी लिहिलेल्या अनंत आठवणी या लेखाच्या वाचनाला सुरुवात करीत आहोत. त्या लिहितात, रत्नागिरीच्या वास्तव्याला 4 वर्ष झाली होती. पावसबद्दल मला काहीच माहिती नव्हते. स्वाभाविकच श्री HN Bhave एक दिवस आले. आमच्या स्वामींचे अभंग गाणार का त्यांनी विचारलं. संजीविनी गाथेचे पुस्तक हातात ठेवले. मी होयच म्हटले. त्यातले 5 अभंग निवडून चाली लावल्या. सेवा मंडळ म्हणजे स्वामी स्वरूपानंद स्वामींचा वाढदिवस समारंभ करायचा लागल्याचे दुसरेच वर्ष होते. 1962 साल असावं. साथीदारांसह आम्ही पावसला गेलो. अनंत निवासच्या घराच्या बाहेरच अगदी छोटा मंडप घातला होता. मंडपात बसाबस झाली. खोलीच्या बाहेर एका व्यक्तीच्या आधारे चालत अंगावर शाल घेतलेले स्वामी हळूहळू बाहेर येऊन खुर्चीत बसले. तो प्रसंग आजही जसाच्या तसा डोळ्यासमोर येतो आहे. बसल्यावर गुरुमाऊलींना डोके ठेवून नमस्कार केला. एक अवर्णनीय अनुभूती अनुभवली. पावसग्रामी स्वरूप दर्शन होता जीवन झाले पावन. त्यांच्या भजनी अखंड हे मन सदा लीन मी गुरुचरणाला. अनंत निवासातले हे गुरुमाऊलीचे प्रथम दर्शन आणि 3 अभंग गायले. तेही माऊलीने ऐकले. पात्रता नसताना केवढा हा योग जीवनात सद्गुरु माऊलीने दिला. त्यानंतर असेच दर्शनाला नारायणराव लिमयांच्या बरोबर गेले होते. खोलीसमोर बसून सर्व सुखे आली धावत सामोरी हा अभंग गायलेला आठवतो. त्यानंतर कितीतरी वेळा दर्शनाला जात राहिले. सर्व पुस्तके स्वामींकडून मिळाली. प्रथम ज्ञानेश्वरी नित्यपाठ दिला. दुसऱ्यांदा परत तेच दिले. मी म्हणाले, हे दिले आहे, तर ते हसले. लक्षात आले. नित्यपाठ रोज म्हणायला सुरुवात केली. हा संदेश असा मिळाला. जन्मोत्सव मोठ्या प्रमाणावर व्हायला लागला. अशीच दर्शनासाठी रांगेत उभी होती. खोलीतून निरोप आला, दर्शनाला आधी या आणि उत्सवाच्या ठिकाणी जाऊन बरोबर 9:30 वाजता अभंग गायला सुरुवात करा.
आपटे सर दर्शनाला येऊन गेले होते. तरी स्वामी एकदा म्हणाले, आपटे दर्शनाला इकडे आल्याचे स्मरत नाहीत, त्यांना बोलावलंय म्हणून सांगा. निरोपाप्रमाणे ते पावसला गेले. खोलीच्या दारातच स्वामी म्हणाले, आपटे ना, आता माझ्या लक्षात राहील. केवढी ही कृपा. 1972 साली फाटक प्रशालेतर्फे स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार केला होता. आम्ही उभयता स्वामींच्याही याच उद्देशाने सत्कार करण्यासाठी गेलो होतो. मोठा हार करून नेला होता. बऱ्याच वेळा मी दर्शनाला जातेवेळी फुलांचे हार करून नेत असे. ते हार स्वामी हळूहळू तिथल्या खोलीतल्या तसबिरींना स्वहस्ते घालत. माझे भाऊ इत्यादी दर्शनाला गेले तर आडनावासकट उच्चार करून आपट्यांकडून आलात ना विचारायचे. 1971 साली उत्सवात श्री स्वामी सत्यदेवानंदांनी लिहिलेल्या स्वरूपानंदायनचे गायन झाले. स्वतः त्यांनी पार्श्वभूमी सांगायची आणि गीत गायन व्हायचे. ती सर्व 18 गीते स्वामींनी प्रत्येकातली 1-2 कडवी असे खोलीत नंतर मला बोलावून ऐकली. आणि पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला या गीताला दैवजात दुःखे भरता या गीत रामायणातल्या गीताची चाल बरोबर बसते असे मला म्हणाले. तसे लगेच म्हणून दाखवले. खरंच त्याला तशी चाल बसली. या प्रसंगाने माझ्या आवाजाचे सार्थक झाल्याचा आगळा आनंद अनुभवला. स्वामींनी रुपये 51 चाळ चोळी बांगडीला म्हणून त्यावेळी मला दिले. आम्ही उभयता एका हेतूने दर्शनाला गेलो असता त्याप्रमाणे अनुग्रह होऊन अभंग ज्ञानेश्वरी स्वामींनी दिली, फोटो दिला. आजही आठवणींनी भरून येते आहे. माझ्या सासऱ्यांनी पण अनुग्रह घेतला. 1961 पासून 74 पर्यंत अनंत निवासातल्या अनंत आठवणी साठवलेल्या आहेत. स्वामींची कृपा आजही सतत मार्ग दाखवत आहे. अज्ञानातून ज्ञानभक्तीचा मार्ग दाखवत आहे. पावसला आलं की खोलीत त्या दर्शनाचा नवा नवा अनुभव आजही पाहायला मिळतो. तिथल्या परिपूर्ण चैतन्याच्या जाणीवेने मन हरवून जाते. ओम रामकृष्ण हरी हे केव्हापासून झालं? कारण प्रथम रामकृष्ण हरी एवढाच मंत्र रूढ होता. या शंकेचं निरसन या पावस भेटीत करायचं असं मनात पावसला जाताना होतं.
आणि गंमत अशी की आम्ही खोलीतील दर्शनाला गेलो होतो. दर्शन झाले. श्री भाऊ देसाई याच जपासाठी दुपारी मंदिराकडे निघाले होते. आम्हाला बघून थांबले. थोडे बोलणे असेच झाल्यावर लगेच ते म्हणाले, ओम रामकृष्ण हरी हा मंत्र जपातला बदल स्वतः स्वामींनीच केलाय आणि त्यांचा पाठ त्यांनी आमच्याकडून करून घेऊन तो रूढ केला. जो प्रश्न मी मनात घेऊन गेले होते त्याचे हे असे उत्तर ऐकून आश्चर्य वाटलं. मनातली ही बारीक शंका स्वामींना कशी कळते याचे आश्चर्य वाटले. पण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नेहमीच स्वामी कोणत्या तरी मार्गाने नकळत देत असतात, देत असत. साधन करताना जागा, कौटुंबिक वातावरण, गजबज या गोष्टी किती गौण आहेत याचं साधकांना मार्गदर्शन म्हणजेच त्यांचं श्री स्वामींचं अनंत निवास येथील खोलीतील वास्तव्य. परिपूर्ण अशा चैतन्याची जाणीव अनेक प्रकारांनी आजही त्या खोलीत जाणवते. श्रीमत परमहंस सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद माऊली म्हणजे या जड जड जीवांना लाभलेला दिव्य अमृताचा आत्मानंदाचा ठेवाच आहे. या ठिकाणी हा आजचा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.